वंशज आपल्या स्टेजवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम विनंती आहे सैनिकांना जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करावं. अरे तुम्ही मावळे आहात, कावळे आम्ही घरी ठेवलेले आहेत. जे मावळे असतात ते कावळे नसतात, जे कावळे असतात ते मावळे नसतात. या ठिकाणी का मावळे उपस्थित आहे, आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत या ठिकाणी साहेबांचं स्वागत करूया. पूजन या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं, स्वर्गीय हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदराव दिघे साहेबांचं झालेलं आहे. आता मी स्वागताच्या कार्यक्रमाकडे या ठिकाणी वळतो.
या ठिकाणी आम्ही नारा दिला होता, ना जातीचे ना धर्माचे, संजू भाऊ रयतेचे. सर्व समाजाला 80% समाजकारण, 20% राजकारण ही धर्मवीर आनंदराव दिघेंची शिकवण या ठिकाणी ठेवून. हा, बोला.
यानंतर पहलगाम या ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आपण त्यामध्ये जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करणार आहोत.
यस, आवाज दो कश्मीर वालों, आगे बढ़ने के लिए हम सैनिकों की हद नहीं, ये हम मर्दों की ललकार है, नामर्दों का जिहाद नहीं. या ठिकाणी सर्वांनी उभं राहायचंय श्रद्धांजलीसाठी. आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, परेड सावधान. ओम शांती शांती. जी पर्यटक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत त्या पर्यटकांना भेटण्यासाठी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे असतील, आमचे केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव असतील, संजूभाऊ असतील, सर्वच जण या ठिकाणी पहलगामला गेली आणि त्या सर्व पर्यटकांना Maharashtra मध्ये सुखरूप आणण्याचं काम केलंय. त्यांना मदतीचा हात आपण या ठिकाणी या भ्याड हल्ल्याचा निषेध करून दिलेला आहे. छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा. या ठिकाणी मी स्वागत समारंभाकडे वळतो. अधिक विलंब न करता मी साहेबांचं स्वागत करण्यासाठी धर्मवीर आमदार एक सेकंद, ज्या सन्माननीय माननीय मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे साहेबांनी बळीराजा योजना, आपल्या सर्वांना लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, निर्मलवारी योजना, दिव्यांग योजना, मुलींची फी माफी योजना, युवकांना स्टायपेंड दिलं. त्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी खूप योजना आपल्याला दिल्या, त्या सर्वांचा फायदा या ठिकाणी आपल्याला झालेला आहे. मंडळींनो, मन के जीते जीत गए, मन के हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी रोज नवी योजना, रोज नवा विकास आहे. Maharashtra च्या विकासासाठी एकनाथराव शिंदेंचा मोलाचा मोठा हातभार आहे. विरोधकांचं आंदोलन, विरोधकांचा मोर्चा, विरोधकांची बाकं, विरोधकांचा खुर्च्या. अरे रोज नवी सत्तेची नाटकं भावाभावांची, रोज नवा डाव तुम्ही मांडतायत. तरी मित्रांनो, Maharashtra च्या विकासासाठी एकनाथराव शिंदे साहेबांचा मोठा हात आहे. धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी या मतदारसंघामध्ये स्मारक, अनेक चौक, अनेक सिंचनाच्या योजना, अनेक शाळा कॉलेजेस दिलीत. त्यांचं या ठिकाणी मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावे. धर्मवीर संजूभाऊ गायकवाड.
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, जाणता राजा राजा छत्रपती, संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, हिंदू सूर्य महाराणा प्रताप, व्यासपीठावर उपस्थित व्यासपीठावर आभार यात्रेच्या निमित्ताने आपल्या लाडक्या बहिणींना भेटायला आलेले, लाडक्या भावांना भेटायला आलेले, लाडक्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, सर्वांना भेटायकरता आलेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचा प्राण आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, व्यासपीठावरील पाणी पुरवठा mantri Gulabraoji Patil साहेब, जलसंधारण मंत्री संजयजी राठोड साहेब, आपले भूमिपुत्र खासदार तथा केंद्रीय आयुष मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, केंद्रीय माजी मंत्री तथा माजी खासदार आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब, व्यासपीठावरील सर्व माजी आमदार, सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि इतक्या रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा आपल्या साहेबांना भेटण्याकरता आलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आमच्या लाडक्या बहिणी, सगळ्या रणरागिणी आणि सर्व बांधव, लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आपण सर्वांनी साहेबांचा लोकसभेचा उमेदवार आणि विधानसभेचा उमेदवार निवडून दिल्याबद्दल साहेबांनी महाराष्ट्रभर आपल्या सगळ्यांचे आभार मानण्याकरता आभार यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलं आणि आज 27 तारखेला ही आभार यात्रा आपल्या बुलढाणा शहरामध्ये या ठिकाणी पोहोचली. आदरणीय साहेब, आपण मुख्यमंत्री असताना या बुलढाण्याला जे काही दिलं, 70 वर्षाच्या काळात कधी या बुलढाण्याला जितकं दिलं नाही एवढं आपल्या काळामध्ये या ठिकाणी मिळालं. शेतकरी सुखी झाला, तरुण सुखावले, लाडक्या बहिणी सुखावल्यात. आपल्या काळात जेवढा पैसा शेतकऱ्याच्या खात्यात जमला तेवढा पैसा कधी 70 वर्षात देखील जमा झाला नाही. आज मला अभिमानानं सांगायचं वाटतं की आमचा मोताळा तालुका 5000 आत्महत्या ग्रस्त शेतकऱ्यांचा तालुका, ज्या तालुक्याला फक्त 103 हेक्टर सिंचन होतं फळबागाचं, आपल्या कृपेने आपण जलसंधारणाची कामं केली. आज 650 हेक्टर पर्यंत, 750 हेक्टर पर्यंत सिंचन आपलं पोहोचलं, बागायती पोहोचली. सिंचन क्षेत्र आपलं 6000 23,000.
45, 44, 47, 46, 48 एवढ्या तापमानामध्ये ही सभा आज होते. बंटीभाऊनी जे नियोजन केलेलं आहे ते सगळे हे लोक
मध्ये एखाद्या लग्नामध्ये निमंत्रण आली भवानी, त्यामुळे डेकोरेशन करण्याकरता जी व्यवस्था केली, या व्यवस्थेमुळे आज एवढी मोठी संख्या या सभेला उपस्थित आहे. माझ्या पूर्वी प्रतापराव जाधवांनी सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस गुवाहाटीचं कांड झालं आणि गुवाहाटीमध्ये उठाव झाला, त्यावेळेसच्या येणाऱ्या नंतरच्या प्रतिक्रिया ज्या होत्या की जे जे गुवाहाटीला गेले ते एकही निवडून येणार नाही. आम्ही गुवाहाटीला गेलो होतो शिवसेना पक्षाचे 40, अपक्ष होते 10, आम्ही गेलो होतो 50, आम्ही जागा लढले 80, आमच्या जागा निवडून आल्या 60 आणि 5,000च्या मताधिकाच्या आत पडलेल्या जागा आहेत 7, त्याच्यामध्ये रायमुलकरांचा समावेश आहे. फक्त 1,500 मतं या माणसाला राहिले असते तर कदाचित आज चौथ्या वेळेस या जिल्ह्यामधले आमदार राहिले असते. पण ज्या गद्दारांनी गद्दारी केली म्हणून आमच्यावर आरोप केले, हे गद्दार आहेत, त्याचं उत्तर दिलं असेल आमच्या शिंदे साहेबांनी तर कामाने उत्तर दिलं. माणसाने तर लय प्रेम केलं, पण लाडक्या बहिणीने जो चमत्कार केला त्या चमत्कारामध्ये हे पूर्णपणे ठार झाले. नवरा राष्ट्रवादीचा, नवरा काँग्रेसचा. बायकोनं सांगितलं, तुला सांगितलं मी तुलाच मत देईन, पण गेल्यानंतर तिनं बरोबर धनुष्यबाणाला मत दिलं, कमळाला मत दिलं, घड्याळाला मत दिलं. आणि आता साहेब काल परवाकडे गेल्यानंतर या लोकांनी, पत्रकारांनी मला विचारलं की ठाकरे गटाचे लोक म्हणले शिंदे साहेबांवर टीका करतायत की ते तिकडे का गेले. आम्ही परदेशात नाही गेलो थंडी हवा खायला. आमचे एकनाथराव शिंदे हे काय पहिल्या वेळेस काश्मीरमध्ये गेला असं नाहीये. ज्यावेळेस वादळ आलं, वारा आला, तोक्तेक वादळ आलं, महापूर आले, त्यावेळेस सगळ्यात पहिले पोहोचणारे आपले हे मुख्यमंत्री आहेत. आणि तुम्ही त्यांना
पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांना ज्या क्रूरतेने मारलं त्या शहीदांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करतो आणि संपूर्ण देश शहीदांच्या कुटुंबाच्या दुःखात त्यांच्या सोबत आहे आणि आपण त्यांना सभा सुरू व्हायच्या अगोदरच श्रद्धांजली देखील दिली आहे. आजच्या या आभार सभेला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आपले शिवसेनेचे नेते माजी मंत्री आनंदराव अडसूळ, आपले माझे मंत्रिमंडळातील सहकारी mantri Gulabrav Patil, Sanjay Rathod, आमदार संजय गायकवाड, आपल्या ज्योतिताई वाघमारे, संजय रायमुलकर, शशिकांत खेडेकर, जिल्हा प्रमुख शांताराम ढाणे, ओमसिंग राजपूत, बळीराम मापारी, मायाताई मस्के, श्रीकांत देशपांडे, सर्व व्यासपीठ आपलं मोठं आहे. व्यासपीठावर खूप लोक आहेत आणि खरं म्हणजे हे व्यासपीठ भरलेलं व्यासपीठ आहे, हे आपलं वैभव आहे शिवसेनेचं. आणि समोर बसलेले शिवसैनिक कार्यकर्ते ही आपली संपत्ती आणि ऐश्वर आहे शिवसेनेचं. आणि मी माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटायला आलोय, आपले आभार मानायला आलोय आणि तुम्हाला दंडवत घालायला आलोय, मानाचा मुजरा करायला आलोय. कारण लोकसभेत आणि विधानसभेत तुम्ही दिमाखात भगवा फडकवला आणि म्हणून प्रत्यक्ष भेटून तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो. खरं म्हणजे निवडणुकीत मी म्हणालो होतो, तुम्ही भगवा फडकवा, तुमचे आभार मानायला मी एकनाथ शिंदे येईल आणि दिलेला शब्द पाळणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आज तुम्हाला भेटायला, आपले आभार मानायला आलो. गेले अनेक दिवस मी महाराष्ट्रात फिरतोय आणि जिथं जातो तिथं असंच प्रचंड स्वागत माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ स्वागतही करतात, आशीर्वादही देतात. आणि खरं म्हणजे तुमच्या प्रेमाचा पाऊस एवढ्या भर उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी एवढ्या उन्हात आपण खऱ्या अर्थाने उपस्थित झाला. आणि मगाशी गुलाबराव म्हणाले की एवढ्या उन्हात, एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये आज किती टेम्परेचर आहे? 44, 45, काय 47. पण खऱ्या अर्थाने उन्हाळ्यातही जनतेच्या प्रेमाच्या पावसात भिजणारा हा तुमचा लाडका भाऊ.
आणि खऱ्या अर्थाने मी मनापासून धन्यवाद आपल्याला देईल की असं प्रेम जे आहे ते प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं, हे भाग्यवान. आणि म्हणूनच मी मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. खरं म्हणजे इथलं राजकीय आता तापमान तर आहेच, पण राजकीय तापमान देखील आपले पर्यटन, आपले धार्मिक त्यांची अवस्था हा दुर्दैवी हल्ला होता. त्यावेळेस त्यांना आधार, त्यांना मॉरल सपोर्ट पाहिजे होता. आणि म्हणून त्यावेळेस कोणी आपला मुलगा, कोणी आपला भाऊ गमावला, कोणी आपला जीवन साथी गमावला. तेव्हा त्यांच्यासोबत बोलत होतो, तेव्हा पण आम्हाला लवकरात लवकर आणि म्हणून आणि मग सरळ मी गेलो तिथून काश्मीरमध्ये भेटलो. प्रतापराव जाधव पण मला वाटतं बुलढाण्यामधून 50-60 लोक, 51 लोक. आणि म्हणून मग हा एकनाथ शिंदे फक्त लांबून बोलून सांत्वन करणारा आधार देणार. मी त्यांना भेटल्यानंतर त्यांच्या भावना मी पाहिल्या, माझ्या लाडक्या बहिणींच्या भावना पाहिल्या, छोट्या मुलांच्या भावना पाहिल्या, ज्येष्ठांच्या भावना पाहिल्या. ते म्हणाले आता तुम्ही आलात, आता आम्हाला खात्री आहे की आम्ही पुन्हा सुरक्षित सुखरूप आमच्या घरी जाणार, आता आम्हाला कुठली शंका राहिली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा जो काय हल्ला होता हा दुर्दैवी हल्ला होता. आणि म्हणून.
त्या ठिकाणी जाणं हे माझं कर्तव्य होतं. त्यामध्ये देखील राजकारण करताय. गावाला गेला की राजकारण, शेती करायला गेला, अरे शेतकऱ्याचा मुलगा आहे, मग शेती करणार नाही तर काय करणार? तुमच्यासारखा मी घरातून बाहेर पडतो, काही लोक घरातून बाहेर पडतच नाही. पण मी जेव्हा जेव्हा आपत्ती येते, आपदा येते तिकडे जातो. काही लोक घरातून बाहेर पडले की ते पार देशाच्याच बाहेर पडतात. पण जाऊ द्या, त्यांचं त्यांना लग लाभ आहे. आणि म्हणून हा हल्ला जो आहे हा संपूर्ण देशावर आहे. 140 कोटी जनता आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी आहे. हा खरं म्हणजे देशाच्या शत्रूंनी, मी मगाशी म्हणालो तसा, भारताच्या आत्म्यावर केलेला हल्ला आहे. हल्ला करणारे दहशतवादी आणि त्यांचे मास्टर माइंड यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी सजा होईल, शिक्षा होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. आणि म्हणून ते बोलत नाहीत, त्यांनी कारवाई देखील सुरू केली आहे. आता या पाकड्यांना जरूर या ठिकाणी सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानचं कायमचं कंबरडं मोडलं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना आहे. खून का बदला खून से. आणि या पाकिस्तानला, या पाकिस्तानचं नामो निशान मिटवण्याचं सगळ्यांच्या मनामध्ये एक जे काय एक राग आहे, चीड आहे, संताप आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, जो हम पे वार करेगा वो खुद मिट जाएगा. आणि म्हणून पाकिस्तानला आता संपवायची आज वेळ आली. आणि म्हणून मोदीजी असतील, अमितभाई असतील, राजनाथ सिंग, केंद्र सरकार या ठिकाणी त्यांचे उरले सुरले दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करायची सुरुवात झालेली आहे. तरी सुद्धा त्याची चिंता तुम्ही करू नका. या ठिकाणी आज आपण ज्या योजना केल्या, या योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला वाटतं कधी एवढ्या योजना आणि एवढा विकास या महाराष्ट्राने पाहिला नाही तेवढा आपण केला. आणि म्हणून या क्रांतिकारी योजना ज्या आहेत त्यामध्ये मग मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्याच्या योजना असेल, अनेक योजना आपण केल्या, मी त्याच्यात जात नाही. पण या योजना देशातल्या क्रांतिकारी योजना ठरल्या आणि योजनांनीच या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये क्रांती केली आणि क्रांतिकारी विजय मिळवून दिला. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्वसामान्य सरकार आहे. म्हणून या तुमच्याकडे संधी आहे. आणि प्रतापराव, बांबूची लागवड सुरू झाली. अरे इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये बांबूची लागवड जी आपण, आणि मी काय म्हणजे बांबू म्हणजे काय विरोधकांना बांबू लावा म्हणून नाही म्हणत आहे, बांबूची लागवडसाठी आपण MREGS मधून त्याला अनुदान देतोय 6 लाख 7 लाख रुपये हेक्टर, आणि ती देखील नवीन योजना आपण सुरू केली. आणि म्हणून शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. मला वाटतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1000 हेक्टरचे कंसेंट शेतकऱ्यांचे घेतले आणि म्हणून या ठिकाणी ते त्याचं ते आता मंत्री आहे, त्यांनाही मी सांगितलंय फक्त तुमचा मतदारसंघ फक्त मर्यादित राहता कामा नये, आपल्याला दिलेलं पद जबाबदारी याचा पक्षाला जनतेला फायदा झाला पाहिजे. आणि म्हणून आयुष मंत्रालयातून चालू करा, इकडे काय केले आमच्या गावाला पण काहीतरी कॅशलेस आपल्या महात्मा ज्योतिबा फुले ना डायलिसिस सेंटर कॅशलेस सुरू होत आहे. झाले. आरोग्यासाठी आपण बघा, मला आठवलं की आपण, मला वाटतं आरोग्य आपण 1.5 लाखाची योजना होती ना आपली, आपण ती 5 लाख वाढवली, 5 लाख आता योजना महात्मा ज्योतिबा फुले. आणि त्याच्यामध्ये कुठलेच काही अटी शर्ती नाही, अगदी गरिबापासून श्रीमंता सगळ्यांना, त्याच्यामध्ये कुठेही काही भेदभाव आपण ठेवला नाही. 12.5-13 कोटी लोकांना 1.5 लाखाची योजना 5 लाख करण्याचा निर्णय देखील आपण महायुती सरकारच्या काळात घेतला.